नमस्कार मित्रांनो, फक्त या लाभार्थ्यांनाच मिळणार सहा हजार रुपये. नवीन जी आर आलेला आहे. आता आता कोणा लाभार्थ्यांबद्दल हा जी आर आलेला आहे, त्याचबरोबर सहा हजार रुपये कसे त्यांना मिळणार आहेत आणि या लाभार्थ्यांमध्ये कुणा कुणाला हे मिळणार आहे आणि कशा प्रकारे मिळणार आहेत, याबद्दलची सर्व माहिती आपण आज आपल्या या चॅनलवर, आपल्या या व्हिडिओवर जाणून घेणार आहोत. यामध्ये एक गोष्ट आणखीन तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्हाला हा जो सहा हजार रुपयाचा जो लाभ आहे तो घेण्यासाठी आणखीन एक काम करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हा लाभ मिळणार, अन्यथा तुम्हाला हा लाभ मिळणार नाही आहे. ते कोणचं काम आहे जे तुम्हाला करायचं आहे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की मी या चॅनलवर शासकीय योजना आणि नवीन जे जी आर किंवा आणखीन काही कुठलीही माहिती जी आली असतील शासकीय योजनेसंबंधीची, हे सर्व माहिती आणि नवीन जी आर आपल्या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून आणत असतो आणि तुम्हाला जे खरं आणि विश्वसनीय माहिती या चॅनलवर देत असतो. तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन जे व्हिडिओ असतील येतील, नवीन शासन जे निर्णय येणार आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळणार. चला तर तो शासन आदेश आपण बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता काय, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याने वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर तुम्ही बघू शकता डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे, परंतु यामध्ये काही महत्त्वपूर्ण मुद्दे त्यांनी सांगितलेले आहे. सहा हजार रुपये नेमकं कोण्या लाभार्थ्यांना मिळणार आहे आणि ते कसे मिळणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया पुढे. तर बघू शकता शासन निर्णय आलेला आहे. हा याची दिनांक आहे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे. तर त्याखाली बघा काही संदर्भ त्यांनी दिलेले आहेत, वाचा हे म्हणत आहेत, त्यामध्ये हे संदर्भ दिलेले आहेत, त्या संदर्भानुसार हा नवीन जी आर त्यांनी काढलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं एक दोन तीन चार पाच सहा सहा संदर्भानुसार जे शासन निर्णय अगोदर लागलेले आहेत त्यांच्यानुसार हा नवीन शासन आदेश आलेला आहे. तर इथं प्रस्तावना बघा काय लिहिलेली आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. तर बघा, माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T direct benefit transfer प्युरेटमार्फत करण्यात येत आहे. आता माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य वितरण डी बी टी मार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर यामध्ये शासनाच्या विचाराधीन जी बाब होती, थेट डी बी टीद्वारे जे यांचे लाभार्थ्यांचे जे पैसे आहेत, जे मान अनुदान आहे ते त्यांना आता मिळणार आहे. तर शासन निर्णय काय आहे बघा. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तर बघा, इथं तुम्ही बघू शकता संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना यामधल्या जे लाभार्थी आहेत त्यांना डिसेंबरपासून जे ला अर्थसहाय्याचे वितरण आहे, जे त्यांना मानधन मिळते, जे त्यांना पैसे मिळत असतात सहाय्य, ते त्यांना डी बी टीद्वारे मिळत आहे. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील डी बी टी पोर्टलवर ऑन ब्रॉड झालेल्या ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणतीस लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास इतकी आहे. त्यापैकी डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांची संख्या एकोणवीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी इतकी आहे. माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे केवळ डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता की डी बी टी पोर्टलद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या बँक बँक खात्यामध्ये तुमचे पैसे आता सरकार टाकणार आहे. त्यामुळे तुमचं जे आधार व्हॅलिडेटेशन आहे ते तुम्हाला बँकेशी लिंक करावं लागणार आहे. म्हणजे आधार ज्याला डी बी टी म्हणतात ते तुम्हाला करावं लागणार आहे. आधार लिंक तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी करावं लागणार आहे. त्याच जे लाभार्थी आहेत त्यांनाच याचा फायदा होणार आहे किंवा लाभ मिळणार आहे. दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत डी बी टी पोर्टलवर आधार व्हॅलिडेटेड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या नऊ लाख पस्तीस हजार दोनशे सत्त्याण्णव, तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या दहा लाख अडतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी इतकी असून अशा आधार व्हॅलिडेटेड झालेल्या एकूण एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार पंच्याऐंशी लाभार्थ्यांना माहे जानेवारी व फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्यांचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची बर जमा करण्याकरिता रुपये सहाशे दहा कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ज उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, तुमचं आधार डी बी टी झाल्यानंतरच तुमच्या बँक खात्यात हे पैसे येणार आहेत. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे म्हणजे एकूण दोन महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आता येणार आहेत. पण त्यासाठी तुम्हाला डी बी टी ॲक्टिव्ह करावं लागणार आहे, बँकेशी जे तुमचं आधार कार्ड आहे ते लिंक करावं लागणार आहे. तर आता खाली बघूया काय लिहिलेलं आहे ते. तर खाली तुमच्या योजनेचे जे पैसे आहेत, जो निधी आहे त्याबद्दलचं विवरण त्यांनी दिलेलं आहे सर्व रकान्यांमध्ये तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारचा जो निधी आहे तुमच्यासाठी हा आलेला आहे. तर आता बघा, वरीलप्रमाणे लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टीद्वारे करण्यात महा I T corporation limited Mumbai यांनी तात्काळ आवश्यक ती कारवाई करावी. सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना यापुढील अर्थसहाय्य केवळ डी बी टी पोर्टल पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच देण्यात येणार आहे. त्यामुळे यापुढे सर्व जिल्हा तालुका कार्यालयांना विशेष सहाय्य योजनांसाठीचा निधी बिम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार नाही. वास्तव सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी डी बी टी पोर्टलवर प्र प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्याचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना पुनश्च सूचित करण्यात येत आहे. तर बघा, यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आधार कार्ड जे तुमचं डी बी टी झालेलं असेल, आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक असेल तरच तुम्हाला हा पैसा मिळणार आहे. बिम्स प्रणालीद्वारे आता पैसे तुम्हाला मिळणार नाही आहेत. निधी आलेला आहे. दोन महिन्यापासून जे पैसे बाकी होते ते तुमचा निधी आलेला आहे. सहा हजार रुपये तुम्हाला आता मिळणार आहेत. आणि तुम्ही इथं बघू शकता अधिकाऱ्यांची सहीसुद्धा या जे जी आर आहे त्यावर आलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.